ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्र कोठे यांचा पाठपुराव्याला यश आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महत्त्वपूर्ण कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तब्बल बारा कोटींचा निधी दिल्यानंतर आता दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू बजेटमध्ये चौदा कोटींचा निधी आमदार देवेंद्र कोठे यांना दिल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवेंद्र कोठेंवर विशेष मर्जी असल्याचे व पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भक्कम साथ असल्याचे दिसत आहे. विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान सोलापूर विकासाचे मुद्दे मांडत असताना आमदार कोठे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचा परिसर विकसित करून पर्यटन विकासाला चालना देता येईल असा मुद्दा मांडला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांच्या बैठकीतही त्यांनी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. पालकमंत्री गोरे यांनी सुद्धा कोठेंच्या मुद्द्यावर सकारात्मकता दाखवत निधीसाठी पाठपुरावा केला. अडुसष्ट लिंगांचा परिसर विकसित करण्यासाठी सहा कोटी ऐंशी लाख रुपयांच्या निधीची मागणी आमदार कोठे यांनी केली होती. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यात त्यांना दोन कोटींचा निधी देण्याचा अध्यादेश जारी केला आहे. याशिवाय शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातून विशेष निधी मंजूर झाला आहे. या आर्थिक वर्षात आमदार देवेंद्र कोठे यांना चौदा कोटी रुपये निधी वितरणाचा महाराष्ट्र शासनाचा अध्यादेश निघाला असून बारा कोटींच्या या निधीतून मतदारसंघातील पंचेचाळीस प्रमुख रस्ते व अंतर्गत रस्त्यांची कामे प्रस्तावित आहेत. अडुसष्ट लिंगांचा विकास करत बाराव्या शतकातील योगी कुलचक्रवर्ती सिद्धरामेश्वर यांच्या कार्याला उजाळा देण्याचा प्रयत्न आमदार कोठे यांच्याकडून होत असल्याने शहर जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर भक्तांकडून कौतुक होत आहे. चोहोबाजूंनी तलावाने वेढलेले सिद्धरामेश्वर मंदिर परिसर वैशिष्ट्यपूर्ण असून केवळ मंदिर परिसराचा विकास न करता सिद्धरामेश्वरांचे कार्य आणि त्यांनी निर्माण केलेल्या अडुसष्ट लिंग परिसराचाही विकास करावा हा संकल्प मनात होता. याकरता पहिल्या टप्प्यात दोन कोटी रुपये मंजूर करतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मला चालू वर्षाच्या बजेटमध्ये सुद्धा चौदा कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. त्यांनी माझे पालकत्व स्वीकारल्यामुळे सिद्धरामेश्वरांच्या कृपेने शहर विकासाचे आणखी इतरही अनेक मुद्दे मार्गी लावू शकेन याची खात्री वाटते, असे देवेंद्र कोठे म्हणाले.